महिला पोलिसांच्या पर्सवर चोरांचा डल्ला, दागिने लंपास. नवापूर बस स्थानकावर प्रत्यक्ष महिला पोलिसांच्या पर्समधून दागिने लंपास करण्याचा प्रताप घडवून चोरांनी जणू पोलीस दलाला धक्का दिलाय. त्यांच्या पर्समधून दागिने चोरी झालेत. त्या पोलीस हेड कॉन्स्टेबल ठाणे येथे रहिवासी आहेत. याविषयी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार या प्रकरणी श्रीमती ललिता नाईक, वय एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय नोकरी, पोलीस हेड कॉन्स्टेबल, संरक्षण व सुरक्षा पी टू मुंबई यांनी नवापूर पोलीस ठाण्यात सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली. दिनांक बारा जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता नाशिक नवापूर एस टी बसमधून प्रवास करत असताना ही घटना घडल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटले आहे. वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याची अंगठी अंदाजे चार ग्रॅम वजन अठरा हजार रुपये, पाच ग्रॅमचे दोन जोड सोन्याचे तोंगल दोन हजार किमतीचे, चांदीचे पायातील साखळ असे चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडील सिल्वर कलरच्या पर्समधून कोणी अज्ञात चोरट्याने चोरून नेले असेही फिर्यादीत म्हटले आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक केशव गावित करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.